मित्रांनो, सध्या आपण लातूरमध्ये आहोत आणि लातूरमध्ये असताना आज आपण क्रिकेटवरती, क्रिकेट संदर्भामध्ये चर्चा करणार आहे. क्रिकेटचे काही फॅन इथे जमलेले आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे आपण. IPL असेल, चॅम्पियनशिप ट्रॉफी असेल किंवा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, याबद्दल आपण खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मला सांगा पहिल्यांदा तुमच्या IPL मध्ये फेवरेट टीम कोणती आहे?
चेन्नई super king.
तुमची दादा?
मुंबई इंडियन्स.
चेन्नईकडे आणि इकडे मुंबई इंडियन्स, कोण जिंकून येईल वाटतं यावेळेस?
चेन्नई super Kings.
तुम्हाला काय वाटतं?
MI, नक्कीच MI जिंकून येणार.
MI. काय स्ट्रॉंग पॉईंट आहे ह्याकडे यावर्षी चेन्नई सुपर किंग्स कडे की जिंकून येईल वाटते असं तुम्हाला वाटतंय?
ऋतुराज गायकवाडकडे कॅप्टन्सी आहे आणि रवींद्र जडेजा वगैरे चांगले बॉलर आहेत.
ओके, म्हणजे रवींद्र जडेजा आणि ऋतुराज गायकवाड. आणखी कोणाकडे वाटते की बाबा यस दमदार खेळाडू हे आहेत चेन्नई सुपर किंग्स मध्ये? मुंबई इंडियन्स मध्ये दमदार खेळाडू कोणते कोणते वाटते?
हार्दिक पांड्याने नवी सुरुवात केलेली आहे सध्या. आणि मुंबई इंडियन्सची टीम बघता बॉलर पण चांगले म्हणजे घेतले आहेत मुंबई इंडियन्सने आणि बॅट्समॅन पण झाले आहेत. रोहित शर्माचा विचार करता आता जरा परफॉर्मन्स लो झाला आहे, पण सुधारू शकतो आणखीन पण आणि कॅप्टन्सी चांगली होईल यावेळेस रोहित शर्माची.
सध्या आपण बघायला लागलोय ऑक्शन मध्ये रोहित शर्माची बोली जवळजवळ 16 कोटीपर्यंत गेली आहे, MS धोनीची फक्त 4 कोटीपर्यंत. न्याय झाला का MS धोनीवरती?
नाही.
MS धोनीची व्हॅल्यू काय वाटते, किती असायला पाहिजे होती?
15 कोटी तरी असायला पाहिजे.
कमीत कमी 15 कोटी असायला पाहिजे होती. ज्या पद्धतीने आपण बघतो रिषभ पंत जो आहे जवळजवळ 25 कोटीचा सुद्धा पुढे आहे, जवळ 28 काहीतरी कोटी, 27-28 कोटी हे आकडा आहे.
27.
रोहित आपलं MS धोनीचा काहीच नाही. तुम्हाला काय वाटते, आतल्या आत पैसे वगैरे दिले जातात असं वाटतंय का खेळाडूला, का फक्त ज्या ऑप्शन मध्ये चालते तेवढेच आहेत?
ऑप्शन मध्ये चालते तेवढेच.
तेवढेच आहेत. तुम्हाला काय वाटतंय?
दिले जात असतील पण ती म्हणजे तेवढी किंमत बघता त्या खेळाडूची म्हणजे त्याच्या फॅन्सची आणि त्याची किंमत कमी केल्यासारखं होते ती.
4 कोटी हा आकडा धोनीसाठी योग्य वाटतोय का?
नाही, योग्य नाही त्याच्यासाठी आकडा, कारण की त्याचा प्लेईंग परफॉर्मन्स बघता आणि त्याची म्हणजे अनुभव बघता एवढ्या वर्षाचा त्याला जास्तच पेमेंट दिलं पाहिजे.
आणि सगळ्यात जास्त पॉप्युलरिटी जेवढी धोनीची आहे तेवढी सध्या तरी भारतामध्ये असं असताना तुम्हाला काय वाटतंय, मागच्या वेळेस बघितलेलं चेन्नई सुपर किंग्ज ऋतुराज गायकवाडकडे कॅप्टन्शिप होती आणि चांगल्या रँकिंग मध्ये आणि वरती गेलेले पण आहे.
नाही, कोणाची नाही.
परंतु त्याच मानानं मुंबई इंडियन्स जेव्हा रोहित आपला हार्दिक पांड्याच्या हातामध्ये आले त्यावेळेस बघितलं आपण की तेवढं एकदम लो परफॉर्मन्स होता मागच्या वेळेस. आता काय वाटतं?
आता हार्दिक पांड्याचा परफॉर्मन्स सुधारलेला आहे, म्हणजे त्या काळात जी स्थिती होती त्याची ती आज खालावलेली होती, पण आता सध्याचा तो उभारलेला आहे, त्याचाही प्लेइंग परफॉर्मन्स चांगला आहे. पण आता रोहित शर्माकडे जर कॅप्टन्सी दिली तर आणखीन टीम सुधारू शकते असं वाटतं.
म्हणजे या वर्षी कॅप्टनशिप कोणाकडे असायला पाहिजे?
रोहित शर्मा.
शर्माकडे असायला पाहिजे का हार्दिक पांड्या?
रोहित शर्माकडे.
रोहित शर्माकडे. परत एकदा रोहित शर्माच पाहिजे. हार्दिक पांड्या कसं वाटतंय?
हार्दिक पांड्या करू शकतो पण सध्या तर नाही.
सध्या तर नाही, म्हणजे तेवढी कॅपेबिलिटी नाही.
नाही, आणखीन काही वर्ष MI मध्ये त्याला अनुभव पाहिजे, MIच्या टीममध्ये.
MIच्या टीम मध्ये आणखी अनुभव पाहिजे आणि एकदम नवीन होता, मागच्या वर्षी एंट्री झालेली आहे आपली MI मध्ये त्याच्या, डायरेक्ट आल्यानंतर Captaincy देणं म्हणजे चुकीचं होतं आणि त्याचा अनुभव पण आलेला आहे.
Captaincy.
त्या मानानं एक प्रश्न सध्या हे होतोय की वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आता होणार आहे, ज्यामध्ये आपण बघतो सध्या इंडियन टीम ही 3 नंबरला रँक करायला लागलेली आहे. काय वाटते, मागील जो परफॉर्मन्स भेटला, इव्हन ऑस्ट्रेलिया बरोबर काल झालेली मॅच हारलेला आहे आपल्या भारतानं, काय वाटतं येणाऱ्या जी पुढच्या 3 मॅच आहेत आणखी आपल्या, जिंकून येईल वाटते का?
नवीन जोमानं खेळायला चालू केलं तर जिंकून येईल असं वाटतंय.
सध्या सगळ्यात रोहित शर्माचा परफॉर्मन्स बघितला, एकदम लो दिसायला लागलाय याच्यामध्ये, टेस्टमध्ये. काय वाटतंय तुम्हाला, रोहित शर्मानं काय सुधारणा केल्या पाहिजे असं वाटतंय? सगळेजण म्हणायला लागले रोहित शर्माची फिटनेस वगैरे नाही म्हणायला लागले.
रोहित शर्मानं फिटनेस तयार केला पाहिजे आणि डबल नव्याने सुरुवात करायला पाहिजे.
नव्यानं सुरुवात केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं दादा? सध्या जे आपलं बघायला लागलोय आपण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपसाठी, आपण ते थर्ड नंबरच्या रँक, एक नंबरला रँक मध्ये होतो आपण, आज तिसऱ्या नंबरला आलो. जातो का, वाटतंय का फायनलला आपण जाईल वाटतंय का?
नाही, जाऊ शकतो, पण कसं आहे म्हणजे प्लेयरनी आणखीन त्यांची म्हणजे जे जसं वर्ल्ड कपच्या टायमाला झालं तसं म्हणजे गर्व न चढू देता, अगर काय न होऊ देता, जर तशीच जर टीम कायम ठेवली, अगर परफॉर्मन्स वाढवला आणखीन तर जाऊ शकतो.
हा. परफॉर्मन्सची अपेक्षा कुणा कोणाकडून ठेवताय की कोण वाटतंय की बाबा या ह्यानं सुधारायला पाहिजे असं वाटतंय?
रोहित शर्मा पुन्हा.
थोडं पुढे येऊ का? थोडं पुढे.
रोहित शर्मा, यशस्वी जयस्वाल खेळतोय बऱ्यापैकी, पण त्यानं आणखीन वाढवला पाहिजे, कारण की तो नव्या जोमाने जे खेळतोय ते वाढवलं पाहिजे आणखीन, चांगला प्लेअर वाटतोय.
हा. हा. रोहित शर्माचा एक परफॉर्मन्स एकदम लो वाटायला लागलाय.
हां, वाटायला.
आणखी कुणाचा वाटायला लागलाय? ज्या पद्धतीनं यशस्वी जयस्वाल वगैरे एका मॅच मध्ये खेळतोय, एका मॅच मध्ये झिरो आउट होऊन जातोय.
आणखीन हां ते हां.
म्हणजे मागच्या मॅच, कालची मॅच बघितलेली आहे का झालेली टेस्ट वर्ल्ड आपले टेस्ट आपलं ऑस्ट्रेलिया बरोबर झालेली टेस्ट?
नाही. हां, ऑस्ट्रेलियासोबतची बघितल्या, हारलेली बघाय नाही पण जिंकलेल्या बघितल्या. त्या त्या वेळेस जे यशस्वी जयस्वालनं जे रन काढले होते, म्हणजे पहिल्या दिवशी कमी, नंतर दुसऱ्या दिवशी जे जास्त काढले रन, त्या जर जोमान त्यानं कंटिन्यू खेळत राहिला तर त्यानं करू शकतो.
हा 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 हा.
म्हणजे पुढे काय भारताचं नेतृत्व पण करता येईल आणि टीम पण पुढे जाता येईल, जाईल.
टीम पण पुढे जायला वाटतं.
हां.
सध्या आपण बघायला लागले ओपनिंग मध्ये न येता रोहित शर्मा एक नंबरचा पाचव्या नंबरला यायला लागलाय. तिथं सुटेबल आहे का रोहित शर्मा?
हां. नाही, रोहित शर्मा ओपनिंगलाच यायला पाहिजे, पण त्यानं त्याचाही स्वतःचाही परफॉर्मन्स वाढवायला पाहिजे.
थोडं पुढे या.
त्याचा स्वतःचा जर परफॉर्मन्स वाढवला त्यानं तर ओपनिंग पण चांगली करू शकतो. आणि ती जर पाचव्या नंबरला येणं म्हणजे रोहित शर्माला ती तिथं त्याला कम्फर्टेबल वाटतही नसेल, पण परफॉर्मन्स वाढवला तर त्यांना नक्कीच ओपनिंगला येईल.
हा. मित्रांनो, सध्या आपण लाईव्ह आहोत. तुम्हाला काय वाटते सध्याचा रोहित शर्मा जे आहे, रोहित शर्माची जी पोझिशन आहे 5 नंबरला पोझिशन वरती यायला लागला रोहित शर्मा, जे की ओपनिंग पोझिशनवर खेळणारा खेळाडू आहे. काय वाटतं तुम्हाला, रोहित शर्मा कोणत्या नंबरला खेळलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय, रोहित शर्मा जी सध्या 5 नंबरला खेळायला लागलाय, कसं वाटतंय सध्या? कोणती पोझिशन असेल बेस्ट पोझिशन कोणती आहे रोहित शर्मासाठी?
रोहित रोहित शर्मा एक किंवा दोन नंबरला पाठवलं पाहिजे खेळण्यासाठी.
रोहित शर्माला 1 किंवा 2 नंबरला पाठवलं पाहिजे ऑब्विसली.
कारण कारण त्यानं चांगलं खेळतंय आणि त्याची म्हणजे असं.
हा, म्हणजे कसं आहे, ओपनिंग जे म्हणा लागले, डायरेक्ट ओपनिंग आपली झिरो विकेटच पडायला लागले डायरेक्ट.
ओपनिंग जर चांगली झाली तर पुढच्याही टीमवर आपला प्रभाव पडतो, कारण की बॉलर बी थोडा म्हणजे दबावात येतो आणि ओपनिंग चांगली झाली तर मागच्याही प्लेअरला आधार भेटतो.
आणि रोहित शर्माचा खेळ हा एकदम फास्ट खेळ आहे.
हां, फास्ट खेळ आहे.
5व्या नंबरला येतोय म्हणजे त्यावेळेस टिकून खेळणारा खेळ पाहिजे.
हां, जमत नाही त्याला ते.
रोहित शर्माला ते कधी नाही जमलेला आणि त्यामुळे रोहित शर्माची 1 नंबर.
हां.
चांगला परफॉर्मन्स कोणा कोणाचा वाटतं, जयस्वाल वगैरे, काय वाटते तुम्हाला?
रोहित शर्मा, जयस्वाल.
जयस्वाल. बॉलर मध्ये बघतोय आपण सध्या फक्त बुमराचीच चालायला लागले बॉलिंग.
बुमराह. बुमराचीच चर्चा आहे सगळीकडं.
बाकीचं जे बघायला लागलोय आपण, बाकीचे बॉलर त्या पद्धतीनं परफॉर्मन्स देत नाहीयेत. कसं वाटतंय तुम्हाला?
बाकीच्यांनी पण बुमराला साथ दिली. बुमरावर एकट्यावर असं लोड नाही आला पाहिजे, कारण त्याला पुढे चालून पण पुन्हा खेळायचे, भारताकडून नेतृत्व करायचे.
नेतृत्व करायचं. क्रिकेटबद्दल चर्चा करत असताना मित्रांनो, सध्या एक घटना अशी आहे जी की चॅम्पियनशिप ट्रॉफी 2025 आहे, ज्याच्यामध्ये सध्या व्हेन्यू आहे ते पाकिस्तान आहे, परंतु इंडियन BCCIचं जे म्हणणं आहे ते आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन खेळणार नाही, हायब्रिड मॉडेलवरती खेळलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय, हायब्रिड मॉडेलवरती इंडियानं पाकिस्तानमध्ये जाऊन न खेळता बाहेर खेळलं पाहिजे का? कमेंटमध्ये लिहू शकता. तुम्हाला काय वाटतंय, हायब्रिड मॉडेलवरती इंडिया खेळायचं म्हणतोय म्हणजे पाकिस्तानच्या बाहेर आम्ही खेळ खेळला पाहिजे म्हणतोय, कसं वाटतंय, भारतानं पाकिस्तानमध्ये जाऊन खेळलं पाहिजे का?
नाही, हायब्रिड मॉडेलवर खेळला पाहिजे.
हायब्रिड मॉडेलवरती खेळलं पाहिजे. ज्या पद्धतीनं सध्या पाकिस्तान हट्ट धरून बसलेला आहे की बाबा आम्हाला टीम इंडिया इथंच खेळली पाहिजे, काय वाटतंय, तयारी होईल आता इथून पुढं?
त्यांनी हट्ट सोडला पाहिजे आणि दुसरीकडे मॅच घ्यायला पाहिजे.
कोणत्या कारणामुळे बाहेर भारतानं, भारत पण म्हणायला लागेल की आम्ही पाकिस्तानमध्ये खेळणार नाही म्हणतोय, कोणतं कारण, कोणते मेन मुद्दा कोणता आहे?
सुरक्षा.
सुरक्षेचा मुद्दा आहे. सुरक्षेच्या मुद्द्यांवरती बोलतोय, थोडं पुढे एक दादा, तू पण पुढे. थोडी दे या पुढे, पुढे पूर्ण या. सुरक्षेच्या मुद्द्यावरती आपण बोलायला लागलोय. पाकिस्तानमध्ये खेळाडूला सुरक्षा भेटेल वाटते का आपल्या इंडियन टीम जर गेली तर?
तसं बघता पाकिस्तानमध्ये जी सध्या स्थिती चालू आहे त्यामध्ये जर आपण बघितलं तर खेळाडूला जर आपल्या पूर्ण सुरक्षा नाही भेटू शकत. पण एक मुद्दा असा आहे की जर आपले समजा जर बाय चान्स गेली, जरी आपली इंडिया टीम जरी गेली खेळायला पाकिस्तानमध्ये, पण तिथं आपले प्रेक्षक जे आहेत ते तिथं जर त्यांना एकतर जाण्याची स्थिती राहणार नाही आणि जर ते गेले तर त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहतो, मग तिथं धोका निर्माण होऊ शकतो, असं आहे.
बघा मित्रांनो, भैयाचं म्हणणं एकदम बरोबर आहे. त्यांचं म्हणणं सरळ आहे, आपली टीम जर इंडिया गेलेली असली ठीक आहे, आपण त्यांना सिक्युरिटी देऊ शकतील कदाचित, तेही भेटणार नाही पण कदाचित त्यांना सिक्युरिटी भेटेल, परंतु आपले जे दर्शक आहेत, जे प्रेक्षक आहेत, जे ऑडियन्स आहे, त्या प्रत्येकाला सिक्युरिटी देऊ शकते का? कारण आपली लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने तिथं आपले दर्शक जातात बघण्यासाठी, त्यांना सिक्युरिटी देणं शक्य नाही, बरोबर आहे ना? शक्य नाही. का वाटते मग या मुद्द्यांवरती असं होत असताना आपली टीम इंडिया खेळेल का मग तिथे जाऊन?
नाही, एक प्रकार असा असतो, टीमचं मनोबल नाही तुटलं पाहिजे आणि त्यासाठी प्रेक्षक चेअरअप करण्यासाठी आपले जे प्रेक्षक असतात, आपण जसं आता पाहिलं वर्ल्ड कप झालं ते भारतात झालं, मग ते कसं आपल्या भारताचे संख्येनं प्रेक्षक जास्त होते, त्यामुळे भारताला एक मनोबल भेटायचं वेगळंच.
एक मनोबल भेटते, बरोबर आहे.
मग ते पाकिस्तानमध्ये भेटू नाही शकत भारतात.
म्हणजे मित्रांनो, सरळ म्हणणं आहे भैयाचं की भैयाचं सरळ म्हणणं आहे की आपली टीम इंडिया गेली ठीक आहे, परंतु आपल्या प्रेक्षकांना त्या पद्धतीने सिक्युरिटी भेटणार नाही, त्यामुळे आपले प्रेक्षक लोक तिथे जाणार नाहीत आणि जे प्रत्येक टीमला हवं असते दर्शकांचं मनोबल किंवा दर्शकांचा जो साथ लागते आहे, त्यामुळे आपल्या टीमचं जे मनोबल वाढते तसं मनोबल वाढणार नाही, कारण आपले तिथं दर्शक जाणार नाहीत.
सध्या बघतोय आपण एक मुद्दा हा घेतला जातोय पाकिस्तानमधले, आपण तर जाणार नाही हे नक्की आहे, परंतु पाकिस्तान म्हणतंय की उद्या चालून ज्या मॅचेस भारतामध्ये होतील, चॅम्पियनशिप आता मुलींची म्हणजे लेडीज जेंट्स लेडीज चॅम्पियनशिप होणार आहे, त्या चॅम्पियनशिपसाठी त्यांनी येणार नाही म्हणतात खेळायला, त्यांना पण हायब्रिड मॉडेलवरतीच खेळायचं आहे. आणि भारत म्हणते त्यांनी यायला पाहिजे म्हणते, कारण आम्ही सिक्युरिटी देऊ शकतोय, सुरक्षा देऊ शकतोय. का वाटते तुम्हाला?
म्हणजे दोन्ही पण देशांनी युद्ध विसरून क्रिकेट हा खेळ खेळ म्हणून खेळला पाहिजे आणि भारतानं पण तिकडे जायला पाहिजे, त्याने पण इकडे यायला पाहिजे.
भारतानं गेलं पाहिजे असं वाटतंय? तुम्ही म्हणायला लागलाय भारतानं गेलं पाहिजे. भैया इकडे थोडं पुढे या. भैयाचं म्हणणं आहे की भारतानं गेलं पाहिजे म्हणतात, तुमचं म्हणणं काय? परत एकदा त्याच मुद्द्यावर यायला लागले, तुम्ही जायचं म्हणायला लागलाय का, कारण काय सांगू शकता यावर?
नाही, पण पाकिस्तानची स्थिती आपण पाहू शकतो, तिथं सिक्युरिटी नाही भेटू शकत. पण जर पाकिस्तानचा जर प्रश्न राहिला इकडे येण्याचा, पाकिस्तानचे लेडीज जेंट्स कोणत्याही मॅच असो, तर भारत पूर्णपणे सक्षम आहे, ते सिक्युरिटी पूर्ण सिक्युरिटी देण्यासाठी भारत सक्षम आहे त्यासाठी.
बघा त्यांचं म्हणणं सरळ आहे, भारत सिक्युरिटी देऊ शकते त्या लेवलची, परंतु पाकिस्तान त्या लेवलची सिक्युरिटी देऊ शकत नाही म्हणायला लागले. बरोबर आहे ना हा मुद्दा?
बरोबर.
मला काय म्हणायचं आता आपण ठीक आहे, आपण ह्या मुद्द्यांवरती आलेलो आहे. चॅम्पियनशिप ट्रॉफी बद्दल आपण चर्चा केली आहे मित्रांनो. IPL परत IPL वरती आपण बोलणार आहोत. IPL खेळाडू घेत असताना, ऑक्शन होत असताना पाकिस्तानच्या खेळाडूला बॅन करणं हे कितपत योग्य आहे?
तसं त्याचा खेळ बघून त्याला केलं नाही पाहिजे. देशातला आणि दोन देशातला वाद सोडून क्रिकेट हा खेळ खेळ म्हणून खेळला पाहिजे. आणि
आपण बघतोय IPL मध्ये पाकिस्तानी खेळाडूला खेळवलं जात नाही, तुम्हाला काय वाटतंय IPL मध्ये पाकिस्तानी खेळाडूला घेतलं पाहिजे का?
घेतलं पाहिजे, पण म्हणजे दोन्ही देशांनी जर त्यांचं युद्ध अगर काय वादविवाद असतील ती मिटून फक्त खेळाडूंचा विचार आणि खेळाचा विचार केला तर घेतलं पाहिजे. पण आता ती आणि देशाच्या ह्याच्यावर बघता ती त्यांच्या विचारानुसार ती बरोबर असू शकतं.
बघा मला काय म्हणायचे, IPL या खेळाला बघणारी ऑडियन्स ही फक्त इंडियातच नाही आहे, पाकिस्तानमध्ये खूप सारे लोक बघत असतात आणि बघतात म्हणजे इंडियाला त्याचा पैसा यायला लागलेला आहे.
बाहेर देशात. हां.
सवाल हा पैशाचा आहे, पैसा भेटायला लागला. आपण त्यांचे 2-4 खेळाडू घेणं आणि त्यांच्याकडून खूप सारे दर्शक पण भेटतात, बघतात आणि यामुळे IPL ची पॉप्युलरिटी खूप वाढते. कारण प्रत्येकाला, तुम्हाला काय वाटते, IPL हा खेळ फक्त भारतापुरतं मर्यादित राहायला पाहिजे असं वाटतंय का?
नाही.
नक्कीच मित्रांनो, IPL हा जो खेळ आहे या खेळाला बघणारे बाहेर पण दर्शक असले पाहिजेत. पाकिस्तानच्या लोकांची रुची जी आहे IPL मध्ये नक्कीच आहे. असं बघता पाकिस्तानच्या खेळाडूला खेळवलं पाहिजे का इंडियामध्ये?
म्हणजे जर खेळाडू घेतला तर त्या खेळाडूच्या ह्याने बाहेरचे दर्शक पण येऊ शकतात.
दर्शक पण बघतात, व्ह्युअरशिप वाढते.
हां हां.
ज्या पद्धतीने आपण बघतोय फुटबॉल सारखे खेळा ज्या पद्धतीने व्ह्युअरशिप असते ऑन मोबाईल, त्या पद्धतीची व्ह्युअरशिप ही क्रिकेटला नाही आहे भेटत.
हां.
कारण असं की भारत आणि पाकिस्तानचा वाद जो आहे त्या वादामुळे कुठेतरी बघता खेळ एकीकडे आहे आणि जे बॉर्डर प्रॉब्लेम आहे एकीकडे, समजता का तुम्ही?
युद्ध एकीकडे आहे. हां.
बॉर्डरवरती जे आतंकवादी यांच्या घुसपेटीच्या कारणामुळे किंवा जे त्रास द्यायला लागलाय खेळ आणि आपल्या म्हटलं जाते की आपले जी इंडियन आर्मी जी आहे आपली, त्यांच्या कुठेतरी शहादतच्या ह्याच्यावरती अमर जे व्हायला लागले, त्याच्यावरती खेळ हा शक्य नाही आहे पाकिस्तान बरोबर म्हणायला.
नाही.
परंतु व्ह्युअरशिपचा जर विचार केला, जर IPL ला जर व्ह्युअरशिप वाढायची असेल आणि IPL जर बाहेर देशात जायचं असेल तर पाकिस्तानी खेळाडूला घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे.
सध्या आपण बघितलेलं बांगलादेशी खेळाडूला पण घेतलेलं नाही सध्या, तो पण मुद्दा एक सध्या गरमागरम आहे. बांगलादेशी खेळाडूंना न घेण्याचं कारण दोन असू शकतात. एक म्हणजे त्यांचा परफॉर्मन्स आणि दुसरं म्हणजे बांगलादेशमध्ये सध्या होत असलेल्या हिंदूंवरती अत्याचार. तुम्हाला काय वाटते कोणत्या गोष्टीमुळे?
हिंदूंवरती जे अत्याचार होत आहेत त्याच्यावर पण म्हणजे तेवढा प्रकाश टाकला नाही जाऊ शकत, कारण की त्याचं काय खेळाचा आणि त्याचा मुद्दा काय नसू शकतो. पण त्या खेळाडूंचा परफॉर्मन्स बघता त्याच्यावरून हे म्हणजे ज्या आता टीमला अगर ऑप्शन म्हणजे जे प्लेअर आले त्याच्यावरती ती विचार केला जाऊ शकतो, कारण की जी म्हणजे जिथले ते प्लेअर आहेत त्यांचा परफॉर्मन्स बघून मग त्यांना टीममध्ये कोणत्या घेणं, अगर कोणाची रुची नसेल ना त्यांना घ्यायची मग ती नाही घेतलं जाऊ शकत.
परफॉर्मन्स लो होता बांगलादेशी खेळाडूंचा की खरंच तिथे होणाऱ्या हिंदूच्या अत्याचारामुळे तिथे घेतलेलं नाही असं तुम्हाला वाटतंय? हा मुद्दा धार्मिक राजकारणी मुद्दा आहे का खरंच बांगलादेशी खेळाडूंचा परफॉर्मन्स नाही?
बांगलादेशी खेळाडूंची एवढी चर्चा बी नाही आणि परफॉर्मन्स बी नाही.
परफॉर्मन्स पण नाही. सध्या बघतोय आपण बांगलादेशमध्ये इंडियन फ्लॅग हे म्हणजे जवळजवळ रस्त्यावर वगैरे अंतर त्याच्यावरून चालतात आणि इव्हन जे सुशिक्षित तिथे स्टुडंट आहेत ते हे काम करायला लागले.
हे चुकीचं आहे त्यांचं.
अशा पद्धतीचं काम करणं त्यांना योग्य वाटतंय का?
चुकीचं आहे.
चुकीचं आहे नाही? तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे ते आपल्या देशाला खाली म्हणजे पायाखाली घातल्यासारखं झालंय. मग ते देशानं जे त्यांच्यासोबत केलंय म्हणजे त्यांचे खेळाडू न घेणं अगर काय घेणं, मग ती एक एकंदरीत आपणही त्याच्यासोबत बरोबर केल्यासारखं आहे.
झालेलं आहे ना.
कारण की कसं आहे, आपला देश कुठं कमी नाही, मग त्याच्यामुळं आपण त्यांना काय म्हणजे कोणत्याही देशाला खाली घेणं हे योग्य नाही.
झेंडा पायाखाली घेणं चुकीचं आहे.
हां, चुकीचं आहे. म्हणजे झेंडा हे कोणत्याही देशाची शान असतो, त्या त्या देशाचं सिम्बॉल असतं आणि शान असते त्या देशाची. मग प्रत्येक नागरिकाचा जीव हा झेंड्यावर असतो, अगर काय असतो ते ध्वज त्याच्यावर असतो. मग ती खाली घेणं अगर त्या देशाला खाली दाखवणं हे चुकीचं आहे. मग ती जे त्या प्लेअरला घेतलं नाही IPLमध्ये ती बरोबरही असू शकतं.
थोडक्यात काय, सध्या जे बांगलादेशमध्ये जे अत्याचार व्हायला लागलेला आहे, बरोबर आहे, तुम्ही बघायला लागला बातम्यांमध्ये वगैरे, आपण टीव्ही मध्ये पण बघतोय.
हो.
या अत्याचाराकडे बघत असताना आपल्या सरकारनं काय पावलं उचलली पाहिजेत असं वाटतं तुम्हाला?
तिथल्या हिंदूंच्या सुरक्षेसाठी काहीतरी मागणी केली पाहिजे.
मागणी, सुरक्षेची मागणी केली पाहिजे. त्यांनी म्हणायला लागले तर आम्ही आक्रमण कर इंडियावर जर आक्रमण, बांगलादेशनं जर आक्रमण इंडियावरती जर केलं तर त्यांनी आपला बिहार, इवन पश्चिम बंगाल आणि ओडिसाचा जो भाग आहे ते कब्जात करतील असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय?
तसं आता होऊ शकत नाही, कारण आपली सिक्युरिटी ही वाढलेली आहे आणि सैन्य ही खूप चांगली आहे.
चांगलं चांगलं आहे. बांगलादेश आपल्या किती दिवस टिकल वाटतंय तुम्हाला आपल्या पुढे जर युद्ध लागलं तर?
सैन्यबल चांगलं आहे आपलं. जर त्याला कुणाचा सपोर्ट नसला तर भारत हा बांगलादेशचा पराभव करू शकतो.
सरळ करते.
हां.
तुम्हाला काय वाटतंय किती दिवसामध्ये बांगलादेशच्या ढाकापर्यंत आपली आर्मी जाऊ शकते?
बांगलादेशला जर कोणाचा मागून सपोर्ट नसला, अगर कोणाचं म्हणजे त्याला पाठिंबा नसला तर बांगलादेश नक्कीच पराभव म्हणजे भारत त्यांना हे करू शकतो, खाली पाडू शकतो. आणि तसं बघायला गेलं तर बांगलादेश काही जास्त मोठा नाही भारतापेक्षा, मग लय दिवस नाही टिकणार बांगलादेश.
चालतंय मित्रांनो, आपण खूप साऱ्या मुद्द्यांवरती इथं चर्चा केलेली आहे. खास करून IPL बद्दल चर्चा केलेली आहे, क्रिकेट संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे आणि आता चॅम्पियनशिप जी 2025 होणार या संदर्भामध्ये चर्चा केली आहे. खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. तुमचं काय मत आहे या चर्चा संदर्भामध्ये, तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमधून कळवू शकता. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. झालं काय माहिती आहे का, त्याने लय लांब होतं, माझा हातच पोहोचना होता. दोन.